उद्धव ठाकरे यांनी एका मुलाखतीत ईव्हीएम बाबत प्रश्न उपस्थित केला आहे. यावेळी ते म्हणाले की, मुळात ईव्हीएम का आणलं? मतमोजणीचा वेळ वाचवायला. मग एक एक महिना निवडणूक प्रक्रिया चालते, तो वेळ का धरत नाही? महाराष्ट्रात एक मे रोजी मतदान झालं आणि बिहारमध्ये तीस मे रोजी होत असेल तर मधला वेळ गेलाच ना? चार दिवस मतमोजणीला जास्त लागले तर असं काय आभाळ कोसळतं? अमेरिका, युरोपमध्येही बॅलेट पेपरवर मतदान होतं. ते देश आपल्यापेक्षा मागास आहेत का? स्वतः मोदींचंही ईव्हीएमच्या विरोधात भाषण आहे. भाजपवाल्यांनी एकदा ती ऐकावं असं उद्धव ठाकरे यांनी म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातील निवडणुकीचा निकाल संशयास्पद असल्याचं म्हटलं आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की, एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागल्यानंतर एवढं बहुमत मिळालं, जल्लोष कुठे झाला? अख्खा महाराष्ट्र जल्लोषाने नाहून निघायला पाहिजे होता, तो अवाक का झाला? अजून मला ग्रामीण भागातील लोक सांगतात की आम्ही ठरवून तुम्हाला मतदान केलं, तरी देखील आमच्या गावात एवढी कमी मतं मिळू शकत नाही. मुळात काय झालं आहे, ईव्हीएम हे जे आहे ना, ते हॅक होतो की नाही हा भाग वेगळा. लोकशाही म्हणजे काय? I T आयमध्ये जर मी कोणाच्याही समोर माहिती काढू शकतो, पण मला माझी पूर्ण माहिती मिळाली पाहिजे ना. पूर्वी जे बॅलेट पेपर होते त्याच्यात मी मतदान कोणाला केलं, माझं मत कोणाला जातंय हे शेवटपर्यंत मला कळत होतं. पण आता काय होत आहे, ईव्हीएमवर मशालीचं बटन दाबतोय, लाईट लागतंय, आतमध्ये पावती दिसते, पण माझं मत तिसऱ्या ठिकाणी नोंदवलं जातंय, ते कुठं जातंय हे मात्र कळत नाहीये. त्यामुळे माझं मत ठाम आहे की मतदान हे मतपत्रिकेवरच झालं पाहिजे. तुम्ही ईव्हीएम मशीन का आणली? कारण वेळ वाचला पाहिजे. आजही अमेरिका, युक्रेनमध्ये बॅलेट पेपर आहेत, मग मग ते काय मागासलेले देश आहेत? बॅलेट पेपरवर निवडणुका होऊ द्यात, त्यानंतर पाचशे जागा तुमच्या आल्यात तरी आम्ही काय बोलणार आहोत, असेही ते म्हणाले. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीच्या तोंडावर हा मुद्दा पुन्हा ऐरणीवर येणार असल्याचेही दिसू लागले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.